तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो नुकताच दहावीचा रिझल्ट हा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल हा प्रसिद्ध करण्यात आला होता. तर यामध्ये आता संपूर्ण व्यक्तींची दोन हजार चोवीस मध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, आता ज्या विद्यार्थ्यांनी त्यांची दहावी कंप्लीट केली, दहावी पासआउट झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आता जे काय पुढचं टास्क आहे ते म्हणजे ॲडमिशन. आता दहावीनंतर जे काही त्यांना कोणत्या पण फील्डमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते काय ॲडमिशन आहे ते ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आलेले आहे. तर यामध्ये पॉलिटिकल डिप्लोमा यासाठी ऑनलाईन ॲडमिशन हे सुरू झालेले आहेत. आता तुम्हाला जर दहावीनंतर पॉलिटिकल डिप्लोमा हा जर कोर्स करायचा असेल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या अंतर्गत जर मित्रांनो तुम्ही ॲडमिशन प्रोसेस सुरू केली तर तुम्हाला ॲडमिशन नंतर कोणत्याही प्रकारचे पैसे ते लागणार नाहीत. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला आता एकही रुपया द्यायची इथे गरज भासणार नाही. अगदी फ्रीमध्ये तुम्ही इथे तुमचं ॲडमिशन करू शकता आणि मोफतमध्ये तुम्ही तुमचं संपूर्ण शिक्षण इथे पॉलिटिकलचं कंप्लीट करू शकता. चला तर आता पॉलिटिक डिप्लोमा यासाठी जो काही ऑनलाईन प्रोसेस आहे, फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा आहे, आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जर पॉलिटिकल डिप्लोमा यासाठी online application form fill up करायचा असेल, अर्ज करायचा असेल तर यासाठी तुम्हाला poly twenty four dot D T E Maharashtra dot G O V dot in official वेबसाईटवर तुम्हाला इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, the candidate registration and confirmation process ही एकोणतीस मे पासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेली आहे. सत्तावीस मेला दहावीचा रिझल्ट लागला आणि एकोणतीस मे पासून याची ॲडमिशन प्रोसेस ही सुरू झालेली आहे. तर इथे आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हे करणे आवश्यक आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन नोंदणी ही कंप्लीट करायची आहे. तर न्यू रजिस्टर कॅन्डिडेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला इथे ओपन झालेला दिसून जाईल. इथे तुम्हाला तुमचं दहावीच्या मार्कशीटवर जसं काही तुमचं नाव असेल सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. आता सर्वांना क्वेश्चन पडला असेल, भाई आत्ताच आमचा रिझल्ट लागला, अजून आमची इतर जी काही मार्कशीट आहे एस एस सीची दहावीची ती अजून हाती पडलेली नाही. परंतु मित्रांनो, जो काही तुम्ही ऑनलाईन रिझल्ट चेक केलेला आहे त्याच्यावर जसं तुमचं नाव असेल सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमची चालू मेल I D, चालू मोबाईल क्रमांक, इथे आपलं राष्ट्र महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं. नंतर इथे आपला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं ज्या जिल्ह्यातून तुम्ही बिलॉंग करता. नंतर इथे तुम्हाला तुमचा एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे जो की तुम्हाला तुमचा अकाउंट लॉग इन करते वेळेस विचारला जाईल. तर एक सोपा पासवर्ड तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे, सात ते पंधरा कॅरेक्टरचा पासवर्ड असला पाहिजे. इथे परत एकदा तुम्हाला तुमचा कन्फर्म पासवर्ड एंटर करायचा आहे. संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर रजिस्टर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला परत एकदा एक नोटिफिकेशन ओपन होईल. इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन डिटेल, इथे तुमची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्हेरीफाय करायची आणि जो काही तुम्ही मोबाईल नंबर एंटर केला असाल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून परत तुम्हाला इथे सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे तुमचं रजिस्ट्रेशन एक सक्सेसफुली सक्सेसफुली झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल आणि याबद्दलचा जे काही ऑफिशियल मेसेज असेल तुमच्या मोबाईल नंबरवर, मेल I डीवर पाठवला जाईल. तर हा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल, हे तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे. आता जो काही पुढची प्रोसेस आहे, आता संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म आता आपल्याला इथे फिलअप करायचा आहे. तर इथे click here for log in and fill the confirm your application form information, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता जो काही तुमचा डी एनच्या समोरचा जे काही युजर नेम असेल ते तुम्हाला ते एंटर करायचं आहे, जो की तुमच्या मेसेजमध्ये आलेला असेल, मेल I डीमध्ये पण आलेला असेल. आणि इथे तुमचा तुम्ही जो काही पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो एंटर करून इथे तुम्हाला तुमचा कॅप्चर कोड पण एंटर करायचा आहे. तर कॅप्चर कोड कसा आहे, आठ प्लस तेरा. आता इथे तुम्हाला वेगवेगळा कॅप्चर कोड येईल, तर तेरा प्लस आठ हे जी काय अमाऊंट होत असेल ती टोटल तुम्हाला इथे एंटर करायची आहे आणि शेवटी लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपला अकाउंट इथे लॉग इन झालेला आहे. इथे तुम्हाला दोन सिक्युरिटी मोड तुम्हाला इथे दाखवले जाईल, एक ई सिक्युरिटी आणि आहे फिजिकल सिक्युरिटी. आता हे काय असतं ते सर्वात अगोदर आपण समजून घेऊया. तर ई सिक्युरिटीमध्ये काय असतं मित्रांनो, जे काही तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट असतील ते ऑनलाईन पद्धतीने ते व्हेरीफाय केले जातील. आणि फिजिकल सिक्युरिटी म्हणजे काय असतं, तुम्हाला इथे साक्षात जे काही तुमचं एफ सी सेंटर दिलेलं असेल तिथं त्या सेंटरवर जाऊन तुमचे डॉक्युमेंट ऑफिशियलरित्या ऑफलाईन पद्धतीने व्हेरीफाय करावे लागतात. ई सिक्युरिटी म्हणजे ऑनलाईन मोड असतो आणि ऑफिशियल फिजिकल सिक्युरिटी म्हणजे ऑफलाईन मोड असतो. ई सिक्युरिटीमध्ये तुमचे ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरीफाय होतात घरी बसून आणि फिजिकल सिक्युरिटीमध्ये तुम्हाला साक्षात दिलेल्या एफ सी सेंटरवर जाऊन तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावं लागतं. तर ई सिक्युरिटी ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्ही अगदी घरी बसून तुमची संपूर्ण प्रोसेस कंप्लीट करू शकता. तर ई सिक्युरिटी या मोडवर क्लिक करून सेव्ह मोडवर क्लिक करायचं आहे. सेव्ह मोड यावर क्लिक केल्यानंतर आता नंतरची जी काही प्रोसेस आहे ती संपूर्ण आपल्याला स्टेप इथे कंप्लीट करायची आहे. तर रजिस्ट्रेशन डिटेल आपण कंप्लीट केलेली आहे. आता सेकंड आहे कॅन्डिडेट टाईप डिटेल. आता या संपूर्ण आपल्याला स्टेप इथे कंप्लीट करायची. तर proceed future to fill application form यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता सर्वात अगोदर आपल्याला क्लेम टाईप ऑफ कॅन्डिडेट, आता कॅन्डिडेटचा टाईप आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल, विद्यार्थी असाल तर एक नंबरचा टाईप इथे सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी नसाल परंतु तुमचे आई वडील महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल तर तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर इथे तुम्हाला जास्त काही कन्फ्यूज येणार नाही, सिम्पली तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा. आपला जर जन्म महाराष्ट्र राज्यातच झाला असेल तर तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. स सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर नंतरची स्टेप आहे होम डिस्ट्रिक्ट डिटेल. दहावी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कंप्लीट केले तर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. नंतर दहावी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे ठिकाण तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, तालुका म्हणजेच. नंतर दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शाळेचं नाव, ज्या शाळेतून तुम्ही दहावी उत्तीर्ण केली त्या शाळेचं नाव, संपूर्ण माहिती एंटर करून प्रोसीड टू सेव्ह यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यानंतरची स्टेप म्हणजे रिझर्वेशन डिसिजन. तर इथे तुम्हाला आता जी काय कास्ट कॅटेगरी वगैरे असेल तुमची संपूर्ण रिझर्वेशन डिटेल तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. तर सर्वात अगोदर तुमचं कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, जनरल आहे की रिझर्व आहे. तर जर तुम जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर रिझर्ववर क्लिक करा, जर ओपनमधून असाल तर जनरलवर क्लिक करा.
तर आपण कास्ट कॅटेगरीमधून आहोत. तर नंतर रिझर्व सिलेक्ट केल्यानंतर इथे सर्वात अगोदर तुमची जात सिलेक्ट करावी लागते, S C S T V J N T जे काय असेल ते. नंतर इथे तुमचं सिलेक्ट कास्ट सर्टिफिकेट, तर इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट कोणाकडून इश्यू झाले. आता मित्रांनो हे कुठं कळेल, तर तुमचं जे काय कास्ट सर्टिफिकेट असेल त्याच्या कास्ट सर्टिफिकेटच्या राईट साईडला हे कास्ट सर्टिफिकेट कोणाकडून इश्यू झालंय ते तुम्हाला इथे दाखवलं जाईल. By collector, land acquisition officer, sub divisional officer, इथे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्या उपजातीचे जे आपल्या उपजातीचे नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आता जी काही तुमची उपजात असेल तुम्हाला माहीत असेल तर एंटर करा, अन्यथा सोडून द्या. ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. नंतर are you personal with disability, जर तुम्ही अपंग असाल तर यस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर पालक संरक्षण कर्मचारी आहेत का, म्हणजे डिफेन्समध्ये आहेत का तुमचे वडील असेल तर यस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर तुम्ही अनाथ असाल तर यस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. अशा प्रकारची संपूर्ण माहिती एंटर करायची. आणि इथे तुम्हाला शेवटी इथे certificate of the Indian nationality of the candidate, आता इथे तुम्ही भारताचे नागरिक आहात म्हणून एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि तेच डॉक्युमेंट तुम्हाला फायनली इथे अपलोड करायचं आहे. तर यापैकी कोणतं एक डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे, इंडियन नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आहे का जे की तहसीलचा असला पाहिजे, असेल तर एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा. जर तुम जर तुमच्याकडे दहावीची टी सी असेल तर हा दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करा. शक्यतो दोन नंबर आजचाच ऑप्शन सिलेक्ट करा, कारण की सर्वांकडे आता सध्या दहावीची मार्कशीट असेल तर दोन नंबरचा ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा आणि सेव्ह अँड प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता नंतरची प्रोसेस आहे क्वालिफिकेशन डिटेल. तर आता इथे आपल्याला दहावीची संपूर्ण माहिती एंटर करायची आहे. तर सर्वात अगोदर आपलं बोर्ड सिलेक्ट करायचं, Maharashtra state board. Maharashtra state board select केल्यानंतर इथे तुम्हाला पासिंग इयर सिलेक्ट करायचं आहे दोन हजार चोवीस मध्ये आता सध्याच तुम्ही पास आउट झाला. नंतर इथे तुम्हाला तुमच्या आईचं संपूर्ण नाव एंटर करायचं आहे. असं नाही की मित्रांनो तुम्ही दोन हजार चोवीस मध्येच दहावी पास आउट झाला तर तुमचं ॲडमिशन या डिप्लोमासाठी होईल, असं काही नाही. जर तुमची दहावी या अगोदर जरी झाली असेल तरी तुम्ही ते सिलेक्ट करून ते ॲडमिशन इथे करू शकता. नंतर आहे नेम ऑफ the mother, नंतर आहे name of the candidates mother, इथे तुमच्या आईचं नाव एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमच्या सीट क्रमांक एंटर करायचा आहे दहावीचा, जो काही सीट क्रमांक असेल, बैठक क्रमांक. नंतर आहे एस एस सी टेक्निकल, जर तुमचा एस एस सीमध्ये टेक्निकल सब्जेक्ट असेल तर एस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर आहे इंटरमिडिएट ग्रेड ड्रॉइंग स्टेटस, जर तुम्ही दहावीमध्ये इंटरमिडिएट ड्रॉइंग हे जर सब्जेक्ट घेतलेला असेल तर एस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर आहे फक्त H S C I T I विद्यार्थ्यांसाठी. जर मित्रांनो तुम्ही बारावी ही कंप्लीट केली असेल, तुमची बारावी कंप्लीट झाली असेल तर ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. जर नसेल झाली तर not applicable यावर क्लिक करायचं आहे. नंतर जर पास झाले असेल विथ सायन्स तर दोन नंबरचा option pass with M C V C तर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर झाली नसेल तर not applicable हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. नंतर I T आयच्या स्थिती, I T आयमध्ये ॲडमिशन घेतलं होतं का नाहीवर क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड टू सेव्ह यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्वालिफिकेशन डिटेल सेव्ह झाल्यानंतर आता नंतर आहे पर्सनल डिटेल. तर पर्सनल डिटेलमध्ये संपूर्ण नाव तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ जी काय असेल ती तुम्हाला इथे ॲक्युरेट एंटर करायची आहे. आणि शेवटी तुम्हाला इथे इथे तुमचं लिंग सिलेक्ट करायचं, जेंडर मेल फिमेल ट्रान्सजेंडर. नंतर इथे तुमचं वार्षिक उत्पन्न सिलेक्ट करायचं दहा पंधरा हजार जे काय असेल ते. नंतर इथे तुमचं रिलिजन हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, बुद्धिस्ट.
नंतर इथे तुमचं मदर टंग जे काय मातृभाषा असेल, मराठी, हिंदी जे काय असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. नंतर आहे आपण अल्पसंख्याकमध्ये जर मोडत असाल तर येस करा, नसाल तर नोवर क्लिक करा. नंतर इथे तुम्हाला संपूर्ण ॲड्रेस डिटेल एंटर करायचा आहे. तुम्ही सर्वात अगोदर कोणत्या भागात राहता, रुरल आणि अर्बन. रुरल म्हणजे ग्रामीण भाग, अर्बन म्हणजे शहरी भाग. ज्या भागामध्ये तुम्ही राहत असाल तो भाग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा, त्याचा ॲड्रेस एंटर करायचा आहे. इथे स्टेट, इथे तुमचं डिस्ट्रिक्ट, नंतर तालुका सिलेक्ट करायचा, इथे तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं, पिनकोड एंटर करायचा आणि शेवटी तुम्हाला इथे तुमचं contact detail, mobile number enter करायचं, मेल I D enter करायची, व्हेरीफाय करायची, एंटर केलेली बरोबर आहे का नाही. शेवटी सेव्ह अँड प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता नंतरची स्टेप आहे फोटो अँड सिग्नेचर अपलोड. तर इथे तुम्हाला तुमचा फोटो अँड सिग्नेचर अपलोड करायचं आहे. त्यांना आता ही जो काही फोटो अँड सिग्नेचर आहे तो कशा प्रकारे अपलोड करायचा आहे, तर मित्रांनो हे तुम्हाला कॉम्बोमध्ये अपलोड करायचं आहे. वरी तुमचा फोटो राहील आणि खालीच तुमच्या लगेच सिग्नेचर राहील. तर हे कशा प्रकारे अपलोड करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला इथे ही एक वेबसाईट आहे, या वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे सर्वात अगोदर तुम्हाला वरी अपलोड your photo, इथे तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. सर्वात अगोदर फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. मी तुम्हाला एक ट्रायल म्हणून तुम्हाला इथे दाखवतो, डेमो म्हणून कशा प्रकारे तुम्हाला इथे करायचं आहे. तर इथे सर्वात अगोदर आपला फोटो सिलेक्ट करा. फोटो कुठे आहे, हां फोटो फोटो सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला खाली तुमची इथे सिग्नेचर सिलेक्ट करायची आहे. आता जिथे तुमची सिग्नेचर असेल ती सिलेक्ट करा. तर अशा प्रकारे तुमचा फोटो अँड सिग्नेचर हा जनरेट होईल. तर इथे तुम्हाला जनरेटवर क्लिक करायचं आहे. जनरेटवर क्लिक केल्यानंतर आता प्रोसेसिंग होईल आणि अशा प्रकारे तुमचा इथे तुमचा फोटोने हा फोटो तुम्हाला इथून डाउनलोड करायचा आहे. तर डाउनलोड टेम्पलेटवर तुमचा फोटो इथे डाउनलोड करायचा आहे आणि तोच फोटो इथे तुम्हाला चूज फाईल यावर क्लिक करायचा आहे आणि तो फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. ओपनवर क्लिक करा. इथे तुमचा फोटो वगैरे बरोबर सिलेक्ट करा, संपूर्ण आलं पाहिजे. इथे तुम्हाला सेव्हवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा फोटो आणि सिग्नेचर आलेलं दिसून जाईल. इथे तुम्हाला सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. इथे ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला जे काही डॉक्युमेंट असेल ते आता अपलोड करायचं आहे. तर डॉक्युमेंट काय काय आहेत, सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमची दहावीची मार्कशीट, तुम्हाला इथे तुमची दहावीची मार्कशीट अपलोड करायचं आहे. जर ओरिजिनल मार्कशीट आली नसेल तर तुम्हाला सिम्पली तुमचं जे काही ऑनलाईन मार्कशीट असेल ती तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. नंतर इथे तुमची टी सी दहावीची, नंतर इथे तुम्हाला लिव्हिंग टी सी, इथे तुम्हाला परत एकदा तुमची टी सी एंटर करायची, नेशन ऑफ इंडिया म्हणजे तुम्ही भारताचे कॅन्डिडेट आहात म्हणून. नंतर इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट आवश्यक लागेल. अशा प्रकारे तीन डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे आणि शेवटी इथे टिक करून सबमिटवर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता सबमिटवर क्लिक केल्यानंतर आता यासाठी जी काही ॲप्लिकेशन फीस असेल ती तुम्हाला इथे दाखवली जाईल. जर तुम्ही कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला तीनशे रुपये फीस ही असणार आहे. तर तीनशे रुपये फीस ही तुम्हाला आता ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. तर पे नाव यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पेमेंटच्या ऑप्शनवरही रिडायरेक्ट केलं जाईल. इथे तुम्ही PhonePe, Google Pay, net banking, credit card, debit card यापैकी कोणत्या एका पद्धतीने तुम्ही इथे तुमचं पेमेंट करू शकता. तर यू पी I आणि क्यू आर कोड यावर क्लिक करा. नंतर शो क्यू आर कोड यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर कंटिन्यू अँड पे यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तीनशे रुपयामध्ये पाच रुपये एक्स्ट्रा ॲड होतील, जे काही याचे चार्जेस असतील ऑनलाईन. आता इथे तुम्हाला फक्त हा स्कॅनर स्कॅन करायचे, फोनपेनं कशाने बी स्कॅन करा आणि तीनशे पाच रुपये नव्वद पैसे ऑनलाईन पद्धतीने पेड करा. पेड केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा सबमिट होईल. सबमिट झाल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्मचे जे काही डॉक्युमेंट वगैरे असतील ते व्हेरीफाय केले जातील. डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर नंतर नंतरची जी काही स्टेप आहे ती म्हणजे कॉलेज सिलेक्ट करायची. म्हणजे नेमकं आता तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये पॉलिटिकल डिप्लोमा हा कोर्स कंप्लीट करायचा आहे तर ते कॉलेज सिलेक्ट करायचे. कॉलेज सिलेक्ट केल्यानंतर नंतर तुम्हाला ते कॉलेज अप्रूव्ह झालंय का नाही ते तुम्हाला ते कळवलं जाईल. आता याची जी काय पुढची प्रोसेस असेल ती जेव्हा केव्हा सुरू होईल त्याची पण संपूर्ण अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत राहू. त्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माहिती भेटत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे अकरावीचे ॲडमिशन आहे पॉलिटिकल डिप्लोमासाठी. ऑनलाईन ॲडमिशन करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.